न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
असेल निश्चितपणे आम्हाला एक गावकरी म्हणून, आपल्या भागाचा एक कार्यकर्ता म्हणून मला सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा अभिमान वाटतो.
नमस्कार.
आणि येणाऱ्या कालावधीमध्ये अजून जरी कुठं आपल्याला काही त्या ठिकाणी आंदोलनाचा आपल्याला वापर करायचा असेल किंवा आंदोलनाचं नियोजन असेल तर आम्ही सर्व पाथरूड ग्रामस्थ असतो, आजूबाजूचे सर्व बांधव असतील. आणि मला ह्या माध्यमातून सांगायचंय की इतर समाजामध्ये सुद्धा काही लोक सोडली तर त्यांना सुद्धा आपली मागणी मान्य आहे, ही खरंच आहे. कारण त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी बघते काय हाल चालू आहेत काय नाही, त्यांना सुद्धा वाटतंय अरे खरंय तुमचं, तुम्ही ज्या मागणीसाठी भांडतात त्या सुद्धा आम्हाला सुद्धा कळतंय, परंतु ह्या शासनाला कळालंय. आणि हे शासन काय करतंय तिथं बसून ह्यांच्यातल्या ह्यांच्यातच उगाच लावून, अहो ते कुणाला बी कळतंय, धोतरावर इन करीत नाहीत लोक आजकाल, सगळ्याला कळतंय कोण काय करतंय कोण काय करतंय, कुणाचं म्हणणं काय आहे. त्याच्यामुळे मला ह्या शासनाला हात जोडून विनंती आहे, आमचे दैवत माननीय मनोज जरांगे पाटील आज सहावा दिवस उपोषणाला बसलेत, एक सुद्धा राज्यकर्ता त्या ठिकाणी जात नाही, विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल, कुणाचीच त्या ठिकाणी त्या ठिकाणी बघण्याची भूमिका नाही. केवळ ह्यांनी त्या राजकीय चष्मा घालून त्याच्यातूनच त्यांची बघण्याची भूमिका आहे. परंतु मला या ठिकाणी ह्या शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून सांगायचंय की आपल्यामध्ये जर खरीच धमक आणि समाजाबद्दल काय करण्याची जर तुमची वृत्ती असेल तर आपण त्वरित ह्या आरक्षणासंदर्भात आपण त्या ठिकाणी पावलं उचलून ह्या समाजाला न्याय द्यावा, ही प्रामाणिक भूमिका या आंदोलनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यानंतर माझे दोन शब्द संपवतो. यानंतर.